उद्या आणि शेवटच्या टप्प्यात होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक आयोग सज्ज असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदानाला येऊन आपला लोकशाहीतला हक्क बजवावा असं आवाहन महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी अश्विनी कुमार यांनी केलंय.
दिनांक 23 एप्रिल रोजी मतदानाचा तिसरा टप्पा पार पडणार आहे. त्याकरिता निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून प्रत्येक मतदाराला निर्भय व मुक्त वातावरणामध्ये मतदान करता यावे यासाठी आवश्यक ती सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. दिव्यांग तसेच ज्येष्ठ मतदारांना मतदान करणे सुलभ व्हावे यासाठी मतदान केंद्रावर विशेष व्यवस्था केली आहे. मला कल्पना आहे की सध्या कडक उन्हाचे दिवस आहेत. असे असले तरी मतदानाचे कर्तव्य हे मोठे आहे, म्हणून उन्हाची तमा न बाळगता मतदान करणे आवश्यक आहे. एकूण मतदानाच्या तुलनेत महिला व युवकांचे प्रमाण कमी असते असा अनुभव आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे. मोठ्या संख्येने मतदान करावे अशी माझी अपेक्षा आहे.